आपण इथे एल सेक्शनचा सेंट्रॉइड इथं काढणार आहोत. तुमच्यासमोर एल सेक्शन दिलेला आहे. आता या एल सेक्शनमध्ये हा जो आहे कंप्लीट एल सेक्शन आहे आणि या एल सेक्शनचा वाय बार याचा अर्थ ओ एक्सपासून असलेलं डिस्टन्स आणि एक्स बार याचा अर्थ ओ वायपासून वाय वाय ॲक्सिसपर्यंत असलेलं डिस्टन्स. एक्स एक्स ॲक्सिस आणि वाय वाय ॲक्सिस ज्या ठिकाणी एकत्र येतात त्या पॉईंटला आपण म्हणतो सेंट्रॉइड आणि त्याचे कॉर्डिनेट असतात एक्स बार आणि वाय बार. तर आपल्याला हे एक्स बार आणि वाय बार काढायचे असतात. त्यासाठी आपण काय करतो, ह्या सेक्शनच्या सगळ्यात खाली ओ एक्स हा ॲक्सिस घेतो, हॉरिझॉन्टल ॲक्सिस, आणि त्याला आपण म्हणतो रेफरन्स ॲक्सिस. तसंच ओ वायपासून ते वाय वायपर्यंत जे डिस्टन्स आहे त्याला आपण म्हणतो एक्स बार. आणि यासाठी डाव्या साईडला आपण एक व्हर्टिकल ॲक्सिस घेतो, त्याला आपण म्हणतो व्हर्टिकल रेफरन्स ॲक्सिस. आणि ह्या ॲक्सिसपासून जो सेंट्रॉइड आहे त्या सेंट्रॉइडमधून जाणारा हॉरिझॉन्टल ॲक्सिस आहे त्याला आपण म्हणतो हॉरिझॉन्टल सेंट्रॉइडल ॲक्सिस. आणि ह्या सेंट्रॉइडमधूनच व्हर्टिकल जाणारा ॲक्सिस आहे त्याला आपण म्हणतो व्हर्टिकल सेंट्रॉइडल ॲक्सिस. ओ वायपासून ते रेक्टँगलचा जो सेंट्रॉइड आहे, रेक्टँगलचा सेंट्रॉइड तिथपर्यंत असलेलं डिस्टन्स आहे एक्स वन आणि हा दुसरा रेक्टँगल आहे त्याच्यापर्यंत असलेलं डिस्टन्स आहे एक्स टू आणि वाय वायपर्यंत असलेलं डिस्टन्स आहे एक्स बार. तसंच ओ एक्सपासून तर रेक्टँगलच्या सेंट्रॉइडपर्यंत असलेलं डिस्टन्स आहे, फर्स्ट रेक्टँगलच्या सेंट्रॉइडपर्यंत असलेलं डिस्टन्स आहे वाय वन, व्हर्टिकल डिस्टन्स आहे आणि जी टूपर्यंत असलेलं डिस्टन्स आहे वाय टू, ते ह्या साईडला दाखवलं आहे ओ एक्सपासून असलेलं डिस्टन्स. आणि सेम एक्स एक्सपर्यंत असलेलं डिस्टन्स आहे वाय बार. इथे एक छोटासा रेक्टँगल तुम्हाला ड्रॉ केलेला दिसतोय. ह्या छोट्याशा रेक्टँगलमध्ये ह्या पॉईंटपासून ते जी याचा अर्थ या सेंटर पॉईंटपर्यंत असलेलं आडवं डिस्टन्स जे आहे ते त्याचा formula x is equal to B by two आणि रेक्टँगलची ही जी ही लाईन आहे, इथनं सेंट्रॉइडपर्यंत असलेलं उभं डिस्टन्स जे आहे त्याला म्हणतात डी बाय टू. आता रेक्टँगलचे जे डायमेन्शन्स आहेत, हा रेक्टँगल आहे तर त्याची जी लांबी आहे अशी ती बीनं दाखवलेली आहे आणि जी उंची आहे ती डीनं दाखवली, ब्रेड्थ आणि डेप्थ. आणि त्याचा एरिया तुम्हाला दिलेला असतो फॉर्म्युल्यामध्ये, एरिया is equal to हे जे डायमेन्शन आहे बी इंटू डी, ह्या दोघांचा गुणाकार असतो. जर समजा फर्स्ट रेक्टँगल घेतला तर आपण इथं म्हणणार A one B one D one, आणि जर सेकंड रेक्टँगल घेतला तर त्याचं काय असणार आहे? ए टू बी टू आणि डी टू. अशा प्रकारे एरिया काय होतो? चेंज होतो. तर आपण याच्यावर एक प्रॉब्लेम घेऊया तर तुम्हाला समजेल. प्रॉब्लेम समोर आहे. Find position of centroid G x bar y bar of an unequal angle section. Unequal angle म्हणजे अँगलची जी ही लेंथ आहे ती आहे दोनशे आणि अँगलची ही लेंथ आहे दीडशे. ही एकसारखी नाही, वेगवेगळी आहे, त्यामुळे त्याला आपण म्हणतो unequal angle section with dimensions two hundred, one fifty and ten. तर ह्याच्यामध्ये टू हंड्रेड म्हणजे जे बाहेरचं जे आउटर डायमेन्शन आहे ते टू हंड्रेड दिले, इकडं वन फिफ्टी दिलेलं आहे आणि टेन याचा अर्थ ह्याची जी जाडी थिकनेस ती टेन दिलेली आहे. तर आपल्याला ओव्हरऑल डायमेन्शन सगळे दिलेत आणि याच्यामध्ये कंडिशन अशी टाकली की जी लॉंगर लेंथ आहे, लॉंगर लेंथ याचा अर्थ काय, दीडशे आणि दोनशे यापैकी लॉंगर लेंथ दोनशे झाली आणि ही जी दोनशे लेंथ आहे ती काय व्हर्टिकल आहे. आता याच्यामध्ये ही जी आहे ही एक लेग असते आणि ही एक असते, ही एक लेग असते, तर दोन लेग अँगल सेक्शनला असतात. तर आता हाच प्रॉब्लेम वेगळ्या प्रकारे असाही म्हटला जातो, L section having one leg म्हणजे ही लेग किंवा ही लेग, एक लेग कशी one fifty into ten, one fifty into ten, other leg is ten into one eighty. आता टेन काय, टेन इंटू ही जी लेग आहे म्हणजे एवढंच distance one ninety and overall depth is two hundred. तर यांनी ओव्हरऑल डेप्थ किती दिली, डेप्थ दिली टू हंड्रेड. नाहीतर काय झालं असतं, हा वन फिफ्टी इकडं आला असता, पण त्यामुळे त्यांनी काय केले टू हंड्रेड डेप्थ दिलेली, त्यामुळे ह्या प्रकारे अँगल सेक्शन येईल. Find centroid. आता इथं हे जे पहिलं डायमेन्शन आहे ते हॉरिझॉन्टल आहे आणि दुसरं डायमेन्शन आहे ते व्हर्टिकल आहे. पहिलं डायमेन्शन आहे हे हॉरिझॉन्टल आहे, दुसरं डायमेन्शन आहे ते व्हर्टिकल आहे.
तर आता आपण प्रॉब्लेम सॉल्व करून घेऊया. प्रॉब्लेम सॉल्व करताना काय करायचं आहे, तर अँगल सेक्शन हा असं काढून घ्यायचा आहे. ह्यानंतर अँगलच्या सगळ्यात खाली ओ एक्स ड्रॉ करायचा आहे आणि वरती उभा व्हर्टिकली ओ वाय हा रेफरन्स ॲक्सिस ड्रॉ करून घ्यायचा आहे. ह्यानंतरनं या रेक्टँगलची सेंट्रॉइड जी वन आणि हा रेक्टँगलचा जी टू काढायचा आहे. ह्याला नाव द्यायचं आहे वन आणि ह्या रेक्टँगलला नाव द्यायचं आहे टू. ह्याच्यानंतरनं वनचा जो पॉईंट आहे जिथं ज्याचे डायगोनल एकत्र येतात त्याला नाव द्यायचं जी वन आणि ह्याला नाव द्यायचं आहे जी टू. आणि त्यानंतरनं मग हे एक्स वन एक्स टू तसंच Y one Y two sorry Y two हे सगळे ड्रॉ करायचे आहेत आणि हे सगळे डायमेन्शन जे आहेत हे डायमेन्शन्स द्यायचे आहेत. आता आपल्याकडं बी वन आणि बी डी वन म्हणजे हा प्रत्येक रेक्टँगल आहे, ह्या प्रत्येक प्रत्येक रेक्टँगलचा बी इथं काय वन फिफ्टी आणि याचं उभं डायमेन्शन काय दिसेल टेन. तर हा तुम्हाला इथं लिहिलेलं दिसेल, तसं गिवनमध्ये लिहायचं आहे बी वन आणि डी वन. तसंच इथं हा सेकंड रेक्टँगल हा उभा आहे, तर ह्याचा जो बी आहे तो लिहायचा आहे बी टू आणि जो डी आहे म्हणजे उभं डायमेन्शन ते लिहायचं आहे डी टू. तर आपण बी वन डी वन आणि बी टू डी टू हे सगळे आपण काय केले गिवनमध्ये लिहिले की प्रत्येक सेक्शनचे रेक्टँगलचे डायमेन्शन्स काय आहेत. आता एरिया, आता आपल्या प्रोसेस चालू झाली. पहिल्यांदा आपण एरिया काढणार, एक्स वन एक्स टू काढणार, त्याच्यावरनं एक्स बार काढणार. Same A one A two Y one Y two आणि त्याच्यावरनं वाय बार काढणार. आपली ही प्रोसिजर झाली. एरियाचा फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे, A is equal to B into D. मग A one is equal to काय मिळेल, B one into D one. B one इथं दिलेलं आहे, डी वन पण इथं दिलेलं आहे. One fifty into ten one five zero zero. A टूचा formula काय झाला, B two into D two. B two किती आहे टेन, डी टू किती आहे one ninety. Ten into one ninety one nine zero zero. आता एरिया काढून झाल्यानंतर आपल्याला एक्स वन आणि एक्स टू काढायचा आहे. एक्स वन एक्स टू कायसाठी काढायचा आहे, एक्स वन आणि एक्स टू एक्स बार काढण्यासाठी. तर आपण त्यासाठी भा-, काय करणार, ओ वायपासून सगळे डायमेन्शन जी पॉईंटपर्यंत मेजर करणार. तर पहिलं डायमेन्शन बघा, ओ वायपासून ते जी वनपर्यंत असलेलं डिस्टन्स एक्स वन. तर इथं आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे X is equal to B by two. मग इथं काय येणार, X one is equal to B one by two. B one माहिती आहे वन फिफ्टी बाय टू म्हणजे सेवन्टी फाईव्ह. कुठून, तर ओ वायपासून जी वनपर्यंत असलेलं डिस्टन्स एक्स वन.
आता x two is equal to काय, तर एक्स बघा बी बाय टू, म्हणजे एक्स टू काय झाला B two by two, B two by two आहे, बी टू दिलेला आहे, टेन बाय टू म्हणजे फाईव्ह. तर हे डायमेन्शन ओ वायपासून ते जी टूपर्यंत असलेलं डायमेन्शन आहे एक्स टू. तर एक्स टू किती मिळालं फाईव्ह. आता आपण एक्स बार फाइंड आउट करणार आहोत. एक्स बार फाइंड आउट करण्यासाठी फॉर्म्युला काय, ए वन. आता बा फॉर्म्युला कसा तयार करायचा, A one plus A two divided by A one plus A two हे लिहायचं आहे. आणि आता हे लिहिल्यानंतर वन आणि टू सेक्शन काय होतोय, एकत्र आल्यानंतर ना एल सेक्शन तयार होतोय. त्यामुळे काय म्हणायचं, ए वन इथं एक्स वन आणि एक्स टू लिहायचा, A one plus A two upon A one plus A two. तर ए वनच्या शेजारी एक्स वन, ए टूच्या शेजारी एक्स टू लिहायचा आहे. आता हे सगळे डायमेन्शन्स तुम्हाला दिलेत, ए वन दिलेला आहे, एक्स वन दिलेला आहे, ए टू दिला आहे, एक्स टू दिला आहे, म्हणजे तुम्ही फाइंड आउट केला आहे. त्या सगळ्या व्हॅल्यूज आहेत त्या इथं टाका. टाकल्यानंतर हे जे वरती आहे न्युमरेटर त्याची व्हॅल्यू आली one two two zero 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 आणि जो डिनॉमिनेटर आहे छेद आहे त्याची व्हॅल्यू आली थ्री फोर झिरो झिरो. मग न्युमरेटर अपॉन डिनॉमिनेटर अंश भागिले छेद केला की आपल्याला काय मिळेल thirty five point eight eight. आता हे डिस्टन्स कुठं आहे तर ओ वायपासून सगळं आहे, त्यामुळे आपण ओ वायपासून डायमेन्शन टाकणार. बघा ओ वायपासून आपल्याला डायमेन्शन टाकायचं आहे पस्तीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी. तर कुठे येईल, जी वन किती अंतरावर आहे फाईव्ह, त्यामुळे ह्याच्या पुढे येणार. आता ही लाईन किती अंतरावर आहे दहा, म्हणजे ह्याच्या पण पुढे येणार. त्यानंतर एक्स टू किती अंतरावर आहे, सॉरी एक्स टू किती अंतरावर आहे फाईव्ह, म्हणजे ह्याच्या पुढं जाणार. हे डायमेन्शन किती आहे टेन, ह्याच्यापेक्षा पण पुढं असेल. त्यानंतरनं एक्स बार किती आला आहे थर्टी फाईव्ह, तर एक्स वन बघूया किती आहे सेवन्टी फाईव्ह, म्हणजे सेवन्टी फाईव्हच्या मागे, म्हणजे ह्या लाईनीच्या पुढे आणि ह्या लाईनीच्या मागे. तर थोडक्यात <clears throat> हा जो एक्स बार आहे तो ओ वायपासून जी वन आणि रेक्टँगलची ही लाईन ह्याच्या बरोबर मधोमध येणार आहे आणि डिस्टन्स इथं आपण दाखवायचं आहे एक्स बार. नेक्स्ट आहे वाय वाय वन आणि वाय टू काढूया. कशासाठी, वाय बार काढण्यासाठी.
तर वाय वनसाठी बघा फॉर्म्युला काय आहे, डी बाय टू. तर पहिला रेक्टँगल इथं दिसतोय आणि हे डिस्टन्स कुठं आहे, ओ एक्सपासून आपल्याला डिस्टन्स टाकायचं आहे. तर ओ एक्सपासून म्हणजे ह्या लाईनीपासून डिस्टन्स काय, वाय वन आणि हे डी वन. मग वाय वनचा फॉर्म्युला काय येईल, D one by two O एक्सपासून म्हणजे फाईव्ह एम एम. आता नेक्स्ट आहे वाय टू. आता वाय टू काढताना बऱ्याचदा कन्फ्युजन होतं. वाय टू काढताना रेक्टँगल बघा इथं आहे आणि ओ एक्स इथं आहे. तर आपल्याला काय करावं लागणार, हे टेन डिस्टन्स घ्यावं लागणार, टेन प्लस आता हा रेक्टँगलचा जो डी बाय टू आहे तो कुठं येतोय, तर हा जी वनपासून ते इथपर्यंत असलेलं डिस्टन्स हे काय आहे, डी बाय टू. त्यामुळे आपण इथं फॉर्म्युला काय बनवणार की ओ वायपासून ते जी वनपर्यंतचे टोटल डिस्टन्स जे आहे ते काय असेल, हे ten plus D by two म्हणजे डी टू बाय टू. आणि आता इथं काय येणार, व्हॅल्यू टाका ten plus one ninety by two is equal to one hundred one hundred five from O X. आता या सगळ्या व्हॅल्यूज आपण इथं फॉर्म्युला बनवायचा आहे आपल्याला. फॉर्म्युला कसं बनवायचा आहे, A one plus A two upon A one plus A two. A वनच्या शेजारी वाय वन लिहा आणि इकडं वाय टू लिहा. A one plus A two upon A one plus A two आणि काय करा वाय वन आणि इकडं वाय टू टाका. आणि दुसरी गोष्ट प्लस साईन का घेतला तर वन सेक्शन रेक्टँग्युलर सेक्शन आणि हा दुसरा रेक्टँग्युलर सेक्शन दोघांची ॲडिशन होऊन अँगल सेक्शन तयार होते म्हणून इथं प्लस झाला आहे. जर हा मायनस कधी होईल त्यावर पुढं आपण नेक्स्ट प्रॉब्लेम घेऊया की हे साईन मायनस कधी येतं. आत्ता सध्या प्लस. मग आता इथं एरिया सगळ्या दिलेले तुम्हाला, एरियाच्या value A one A two Y one आणि वाय टू ह्या सगळ्या व्हॅल्यूज तुम्हाला तुम्ही काढलेल्या आहेत, त्या व्हॅल्यू टाका. आता हे वरचा जो न्युमरेटर आहे त्याचा ॲन्सर येईल two zero seven zero zero zero. Denominator आहे त्याची व्हॅल्यू येईल थ्री फोर झिरो झिरो आणि फायनली आपल्याला ॲन्सर मिळेल sixty point eight eight from O X. मग आता ओ एक्स कुठे, ओ एक्सपासून आपल्याला चेक करायचं आहे सिक्स्टी पॉईंट एट एट. तर पहिला पॉईंट जी वन ह्याच्यापेक्षा पण वरती असेल, ही लाईन टेनवर आहे ह्याच्यापेक्षा पण वरती आहे. हा पॉईंट कितीवर आहे, वाय टू बघा एकशे पाच आणि आपल्याला दाखवायचं आहे साठ, म्हणजे ह्या लाईनीपेक्षा खाली आणि ह्या लाईनीच्या वर. तर अशा प्रकारे आपल्याला एक्स एक्स ॲक्सिस ड्रॉ करायचा आहे. तर इथं आपण प्रॉब्लेम सॉल्व केलेला आहे. तर तुम्ही या टाईपचे प्रॉब्लेम सॉल्व करून बघा.